Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आपल्या मुलीशी केलेला विवाह पसंत न पडल्यामुळं आरोपी आप्पासाहेब कीर्तिशाहीने अमित साळुंके या 9 तरण्या पोराचा बळी घेतलाय. आरोपीला छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी जालन्यामधून अटक केली आहे. त्याचा दुसरा जावई ज्याच्या घरी तो लपलेला होता त्या स्वप्नील पटेकरलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या दोन्ही आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि आता या प्रकरणाचा तपास हा वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. यापूर्वी एका आरोपीला अटक करण्यात आली होती आणि आता दोन मुख्य आरोपीसह अन्य एका आरोपीला अटक झाल्यामुळं या प्रकरणामध्ये आणखी काय होणार याची चर्चा सुरू असतानाच आता कीर्तिशाहीचे काही फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले. ते फोटो कुणाचे आहेत तर शिवसेना ठाकरे गटाचे नेते राजू शिंदे यांच्यासोबतचे काही फोटो कीर्तिशाहीचे सोशल मीडियावरती व्हायरल झाले. त्याचबरोबर संभाजीनगरचे पूर्व पालकमंत्री आणि सध्याचे खासदार संदीपान भुमरे यांच्यासोबत सुद्धा फोटो आरोपीचे सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहेत. तर आप्पासाहेब कीर्तिशाही हा काय सामान्य माणूस नाहीये, तो भाजपचा पदाधिकारी आहे, भाजप अनुसूचित जाती मोर्चाचा सरचिटणीस आहे आणि ह्या घटनेची माहिती भाजपच्या कमिटीला मिळाल्यानंतर भाजपने सुद्धा कीर्तिशाहीची पक्षातून हकालपट्टी केलेली आहे, त्याला पदमुक्त केलेला आहे. त्यामुळं आरोपी हा सामान्य नसून त्याचे काही राजकीय कनेक्शन आहेत का अशी सुद्धा साधारण चर्चा सोशल मीडियावरती आता सुरू झालेली आहे. राजू शिंदे जे भाजपचे पूर्वीचे नेते होते, उपमहापौर होते, संभाजीनगर पश्चिममध्ये त्यांचा मोठा प्रभाव मानला जातो. काही दिवसांपूर्वी त्यांनी शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला होता आणि राजू शिंदेसोबतचे फोटो हे आप्पासाहेब कीर्तिशाही यांची एक रील आहे त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती, त्यांनी ती शेअर केलेली आहे. त्यामध्ये वेगवेगळे फोटो आहेत. आप्पासाहेब कीर्तिशाही राजू शिंदे यांच्यासोबत चर्चा करताना दिसतोय, त्यांच्यासोबत एक वेगळ्याच पोजमध्ये तो फोटो काढताना सुद्धा दिसतोय. आणि दुसरीकडे राजू शिंदे हे एका कार्यक्रमामध्ये संदीपान भुमरे यांच्यासोबत आहेत आणि संदीपान भुमरे यांच्याशी सुद्धा चर्चा करताना कीर्तिशाही याचा फोटो आहे. अर्थात आता राजकीय नेत्यांचं कनेक्शन आहे याच्यामध्ये आहे का तर अशी माहिती सध्या तरी पुढे आलेली नाही आहे. पण जर राजकीय नेत्यांसोबत कीर्तिशाहीचे फोटो असतील तर त्यामुळं कीर्तिशाही हा राजकीयदृष्ट्या सक्रिय आहे हे यातून सिद्ध होतं. तो भाजपच्या पदाधिकारी होता, सरचिटणीस होता, त्यामुळं तो आधीपासूनच राजकारणामध्ये सक्रिय असल्याचं आपल्याला दिसतं. पण आता अमित साळुंकेच्या हत्येनंतर त्याच्यावरती गुन्हा दाखल झाल्यानंतर भाजपने त्याच्यावरती कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. भाजपचे जे शहराध्यक्ष आहेत शिरीष बोराळकर यांनी आप्पासाहेब कीर्तिकरची पक्षातून हकालपट्टी केलेली आहे, त्याला पदमुक्त केलेलं आहे आणि यामुळं आता भाजपवरती जे आरोप होणार होते, भाजप जी अडचणीत येणार होती ते टाळण्याचा प्रयत्न भाजपकडून होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या हत्या प्रकरणात आतापर्यंत 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये आणखी कुणाचा हात आहे, या कटामध्ये आणखी कुणी कुणाचा हात आहे का, हे सुद्धा आता संभाजीनगर पोलिसांकडून तपासलं जात आहे. या प्रकरणाचा तपास होतोय. इंदिरानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल आणि जालना असेल, या तीन ठिकाणी आतापर्यंत पोलिसांनी तपास केलेला आहे. आणि या प्रकरणामध्ये आणखी कुणी येणार का, आणखी कुणाचा हात आहे का, नवा ट्विस्ट येणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.